नमस्कार, मी अश्विनी ताई, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. आता ही कारल्याची भाजी किती छान बनवली आहे बघा. थोडंसं बी कोडू न झालेलं कारलं आता आपण बनवणार आहोत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे मी दोन कारले घेतलेले आहे. एक पाव कारली आहे ती. तर आता ही दो ही एक पाव कारली मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने. आता आपण याला काटून घेणार आहोत. हे आपण असे देठाकडून आणि समोरून असे काटून घ्यायचं आहे दोन्हीकडनं, म्हणजे आपले कारले कडू होणार नाही. तर आपल्याला ही कारली आता भरली कारली करायची आहे. तर भरली कारली करायची तर आपल्याला हे आता असे कट करून घ्यायचे आहे. मोठे मोठे कारले आहेत दोनच. आणि आता हे असे मध्यभागी कट करून असे आपल्याला मधामधून चीर पाडून घ्यायची आहे आणि त्यातले बी त्यातले बी जे आहे ते काढून घ्यायचे आपल्याला. असं पूर्ण आपल्याला उकड काढून घ्यायचं आहे ते. दोन्ही कारल्याचं पण तसंच करायचं आपल्याला. तर आज आपण भरली कारले करणार आहोत. याची सुकी पण कारली होतात, बारीक बारीक चकत्या करून अशी तशी पण भाजी होते याची. दोन तीन प्रकारची भाजी होते कारल्याची. तर आपण आता हे असे बी काढून घेणार आहोत यातल्या सर्व कारल्या आपण पूर्ण कारल्यातले बिया आपण अशा काढून घेणार आहोत. आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. तर आपले बिया काढून घेतले ना, त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये असे करून घ्यायचे आहे. आपोआप असे चीर पाडले की निघ निघतात ते बिया आपोआप निघतात. असे कट करून घेतले मी आजूबाजूला आणि असे कारले कापून घेणार आहोत. पूर्ण कारले आपल्याला असे कापून घ्यायचे आहे. पूर्ण बी आपण काढून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आता मीठ लावून घेणार आहोत त्या कारल्याला. पूर्ण आतमध्ये असं आपण मीठ घेणार आहोत आणि मीठ असं लावून देणार आहोत. असं आतमध्ये मीठ टाकून पूर्ण कारल्याचे आपण असं करून घेतलेलं आहे. असं मीठ टाकून घ्यायचं आहे.
म्हणजे आपले कारले कडू नाही होणार. पहिलेच आपण आजूबाजूला कट केले त्याच्यामुळे कडूपणा अजून कमी झाला. आणि आता आहे मीठ आतमध्ये टाकून देणार आहोत, तर अजूनच कडूपणा कमी होतो. भाजी झाल्यानंतर तर कडू लागतच नाही म्हणजे आपली भाजी. असं पूर्ण मीठ असं लावून घ्यायचं आहे, असं चोळून चोळून सर्व कारल्याला असे लावून घ्यायचं आपल्याला पूर्ण कारल्याला. आता ही दहा पंधरा मिनिटं असेच मीठ लावून ठेवायचे आहे. तर आपण आता साहित्य पाहूया. आता आपण आपलं साहित्य पाहून घेऊया. हे चार मिरच्या घेतल्या तुम्ही, हे जिरं घेतलं, हे आलं आलं लसूण आहे, आल्याचे तुकडे घेतले चार पाच आणि लसूण पाकळ्या घेतल्या दहा बारा आणि हे शेंगदाणे आणि तीळ भाजून घेतलेले आहे, भाजलेले आहे शेंगदाणे आणि तीळ. आणि हे चिमूटभर साखर घेतलेली आहे, तेल घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, मोहरी घेतलेली आहे फोडणीसाठी आणि हे लाल तिखट आणि कोथिंबीर पण आहे. तर आपण आपलं हे साहित्य आता आपण आता कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपले कढईतलं तेल गरम होऊ देऊया आणि आपले हे कारली वाफून घेऊया आपण. आता हे कारले मी दहा पंधरा मिनिटाकरता तसेच ठेवले होते मीठ लावून, म्हणजे आपला कडूपणा कमी होतो. तर आपण आता याच्यामध्ये हळद टाकूया. आपण मीठ पहिलेच लावलेलं आहे, हळद टाकूया आणि आपण थोडंसं पाणी पण टाकूया त्याच्यामध्ये आणि झाकण ठेवून हे असं वाफेवर होऊ देऊया. आणि आपली हे मिरच्या टाकूया आपण या भांड्यामध्ये आणि ह्याची आपली मसाला तयार करून घेऊया. आपलं सारण आतमधलं सारण भरली कारलीचं, त्याच्यामध्ये चार मिरच्या, लसूण पाकळ्या आणि आलं लसूण, जिरं आणि हे शेंगदाणे आणि तीळ याची आपण भरड काढून घेऊया. याची भरड काढली की थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. आता बघा आपले कारले, आता मी कारले शिजत टाकले होते ना, तर ह्या कारले शिजून वीस एक मिनिटं झालेत. वाफेवर कारले एकदम गाळ शिजलेत. आता पूर्ण कडूपणा निघाला, थोडा राहिलाय. आता पूर्ण म्हणजे फोडणी दिल्यानंतर तर त्याच्यानंतर ते पूर्ण कडूपणा निघून जातो. आपली कारली बिलकुल कडू होतच नाही. आता आपण पूर्ण कारली काढून घेऊया. आपली कारली एकदम मस्त शिजलेली आहे, वांग्याच्या भाजीसारखीच भाजी होती याची, कडू थोडीशी पण होत नाही. आता आपण आपली भरड काढली, हे आपण आपली याची भरड करून घेतलेली आहे. तर ही याची आपण फोडणी देऊया आता. तर या कढईमध्ये मी तेल टाकत आहे, थोडंसं कढई तापायला ठेवली, कढईमध्ये तेल टाकत आहे.
इथं थोडं एक दीड टीस्पून असं तेल टाकायचं, जास्त पण नाही टाकायचं. आणि आपल्याला हे याच्यातल्या आतलं सारण आता हे परतून घ्यायचं असं. पहिलेच आपण भाजून घेतलेलं आहे ते शेंगदाणे आणि तीळ. तर आपण आता याच्यात थोडी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये हे आपलं भरड अशी कालवून घेऊया आपण. हे थोडीशी लालसर झाली की तर मोहरी हे भरड आपण टाकून घेऊया. याच्यामध्ये हिरवे मिरची आहे ना वाटलेली, आणि त्याच्यामुळे आपल्याला हे थोडीशी परतून घ्यायची आहे चांगली. आलं लसण आहे, शेंगदाणे तीळ तर आपण भाजून घेतलेले आहे पहिलेच. अशी भरड आपण अशी परतून घ्यायची आहे. अशी थोडीशी कोरडी होईपर्यंत परतायचं आहे आपल्याला, अशी कोरडी होईपर्यंत. आणि त्यातली मिरची आणि आलं लसण एकदम चांगलं शिजते मग ते. अशी परतून घ्यायची आपल्याला कोरडी होईपर्यंत. हे आपलं कारल्यामधलं सारण आहे आतलं. आता याच्यामध्ये थोडासा मसाला पण टाकूया. आम्ही महाराजा मसाला टाकत आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं मीठ पण टाकूया. पहिलेच आपण कारल्यामध्ये मीठ टाकलं पण ते थोडं कमी होतं, आता थोडंसं याच्यामध्ये पण मीठ टाकून घेऊया आपण आणि हे परतून घेऊया. आता आपला मसाला किती मस्त कोरडा झालेला आहे आणि सुगंध पण छान येतोय. आलं लसण भाजलेले तीळ, शेंगदाणे, जिरं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपला मसाला आता तयार झालेला आहे. हा मसाला आपण आता काढून घेणार आहोत. आता मसाला आपण असा काढून घेणार आहोत. आपले कारले पण छान झालेले आहे, मस्त शिजून झालेले आहे वाफेवर. आपण तेलामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवलेले आहे मीठ लावून. आणि आपण आता हा मसाला या कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. हे असं भरून घ्यायचं आहे आतमध्ये. एवढी भारी भाजी होते अशी, कडू पण नाही लागत, थोडीशी बी कडू नाही होत. हे असं सर्व कारल्यामध्ये आपल्याला असा भरून घ्यायचा आहे. थोडा गरमच आहे तो अजून, असं भरून घ्यायचा आहे.
आता मी इथे एक पाव कारली घेतलेली होती, तर त्या त्याच्यामध्ये मी चार मिरचीच टाकल्या होत्या. चार मिरची पण तिखट मिरच्या होत्या त्या. तर आपण आता ह्याला फोडणी पण देणार आहोत. आपला थोडासा मसाला बाकी आहे, तर मी आता कढई ठेवून आपण याला फोडणी देणार आहोत. आणि त्यात कारले पण हे भरले कारले सोडून देणार आहोत अशी कढईमध्ये. तर मी आता तेल टाकलेलं आहे, ह्याच्यामध्ये एक टीस्पून तेल टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी पण टाकूया. आणि आपलं याच्यामध्ये आपण मोहरी टाकल्यानंतर आपण आता हे मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपण जिरं टाकूया, थोडंसं जिरं. पहिलेच आपण जिरं टाकलेलं आहे आपल्या भरडमध्ये, पण आपण असे थोडंसं वरून जिरं टाकणार आहोत फोडणीमध्ये. असं जिरं टाकून घ्यायचं आणि असं हलवून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये कारले टाकून घ्यायचे आहे. आता थोडंसं ते आपली भरड राहिली होती ना मसालाचं आतलं सारण कारल्याचं, ते आपण असं परतून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. आपल्या कारल्याला पण छान लाल तिखट लागतं, मग ते असं लाल तिखट टाकणार आहोत आणि असं परत असं हलवून घ्यायचं आहे ते. आणि मीठ पण टाकणार आहोत थोडंसं चवीपुरतं. म्हणजे आपण आता लाल तिखट टाकलं ना परत, तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पाहिजेच होतं, थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकलं की त्याला उकळी येऊ द्यायची आणि आपण आता त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहोत, एक अशी चिमूटभर. ते साखर टाकली की आपल्या कारलं एकदम म्हणजे कडू होतच नाही. आत आतमध्ये तर कडू राहिलाच नाही, पण वरतून बी आपण वेगळी फोडणी दिली तर त्याच्यामुळे आपलं कारलं कडू होतच नाही. तुम्ही असं नक्की करून पहा. आता आपण याच्यामध्ये कारले ठेवणार आहोत. हे भरलं कारलं, तुम्हाला जर कोरडं पाहिजे असेल तर कोरडंही बनवू शकता, पण हे कोरड्यासारखंच होते, एकदम भारी कारलं होते. आता आपण हे असं कारलं परतून पण घेऊया असं, आणि असं परतून घेऊया पूर्ण मसाला टाकून. आणि बघा आपली भाजी किती छान लागते. ही भाजी कडू थोडीशी बी होत नाही. कोथिंबीर वरून कोथिंबीर टाकूया. तर आपली भाजी तयार आहे.
आपली तयार आहे. आपण दोन त्याला दोन तीन वेळा काढलं, हे केलं, फोडणी दिली. बघा आपली भाजी रस्सा पण असा का थोडासा रस्सा पण याच्या कारल्याला लागलेला आहे. त्याला चव भारी आले येते, चांगली चव भारी येते. कारल्याचा तो रस्सा लागलेला आहे आपल्याला फोडणीचा. आपली कारले बघा किती छान झालेली आहे. आता मी ते पूर्ण काढून घेणार आहे. मग आपले कारले किती छान शिजलेत, एकदम छान भाजी झालेली आहेत आपली. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी न टाकता तशी बी राहू दिली तरी चालते, पण आपला हा रस्सा या कारल्याला पूर्ण लागतो असा चवदार भाजी होते एकदम आपली. आपली भरली कारली बघ किती छान झालेली आहे ही भाजी. आता मी तुम्हाला इथली भाजी तोडून पण दाखवणार आहे. बघा किती मस्त शिजलेली आहे, म्हणजे कडू होतच नाही अजिबात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.